महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र स्थापना दिन आपण एक मेला साजरा करतो. आणि आपल्याकडे एक अशी एक परंपरा सुरू झालेली आहे की पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, एक मे आहे, या दिवशी ना स्पेसिफिक त्या दिवसासाठी अशी गाणी असतात आणि ती गाणी आपण वापरतो. परंतु काही गाणी असतात जी आपल्या हृदयाचा ठाव घेऊन गेलेली असतात किंवा अशी काही गाणी असतात की जी आपल्या कायमस्वरूपी हृदयात असतात. असंच एक गाणं आहे, जय जय महाराष्ट्र माझा. आपण ह्याला अभिमान गीत म्हणूया, स्फूर्तिगीत म्हणूया, राज्यगीत आता ते झालेलं आहे. खूप अर्थ या गीताला आहे. आज आपल्यासोबत या गाण्याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी हेमंत सामंत सर आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण आपण एक मे महाराष्ट्र स्थापना दिन साजरा करत आहोत आणि गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा हे आपलं राज्यगीत आता झालेलं आहे. आम्हाला अधिक माहिती तुमच्याकडून घ्यायची आवडेल.
सर्वप्रथम मी आपल्या आदरांजली व्यक्त करतो की महाराष्ट्र आपल्याला सुखासुखीने मिळालेलं नाही आहे, तर महाराष्ट्रासाठी अनेक हुतात्मे झाले.
हं.
हुतात्मा चौकाला चौकात जाऊन आपण त्यांना अभिवादन करत असतो. तुम्ही म्हणालात तसं बरोबर आहे की आता हे महाराष्ट्र गीत जरी झालेलं असलं तरी एका प्रासंगिक एकाच एखाद्याच दिवशी आपण हे वाजवण्याचा किंवा असं एखाद्या दिव ज्या ज्या दिवशी शिव शुभदिन असेल तर त्या दिवशी जाणता राजामधली गाणी लावतो वगैरे, पण इतर दिवशी आपण त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेत नाही.
हं.
आज असा विचार केला तर हे हे जे गीत आहे राजा बडेंनी लिहिलेलं गीत आहे, श्रीनिवास काळेंचं संगीत आहे आणि शाहीर साबळे म्हणजे जे स्वतः स्वतः कवी आहेत, स्वतः शाहीर आहेत, स्वतः लेखक आहेत, प्रहसनकार आहेत, त्याच्यानंतर वगनाट्य लिहिलेली आहेत, त्याच्यानंतर निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, स्वतः कलावंत आहेत आणि स्वतः उत्कृष्ट ढोलकीपटू आहेत.
बरोबर. हं.
अशा चतुरस्त्र व्यक्तिमत्वाने आपल्या न त्यांचं नशीब चांगलं, त्यांच्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांनी आपला महाराष्ट्र, आपल्या सर्व बुलंद महाराष्ट्र त्यांनी आपल्या डोळ्यासमोर स्वतंत्र संयुक्त मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र त्यांना पाहता आला.
हं.
आपल्या त्यांनी विसाव्या वर्षापासून आपली ही कार्यकर कारकीर्द चालू केली. असा एकमेव व्यक्ती असेल की ज्यांनी शाहिरी कला पुढे पुढे राहणार नाही याची जाणीव ठेवून त्यांनी अनेक शाहीर निर्माण करण्यासाठी शाहिरांसाठी प्रशिक्षण चालू केले. आणि आज आज आपण बघतो की महाराष्ट्रात अनेक शाहीर आज कार्यरत आहेत. खरोखर कौतुक आहे त्यांचं, कारण का की यांना तुम्ही म्हणता तसंच की यांना या शाहिरांचे कार्यक्रम सातत्याने होत नसतात.
हं.
फक्त आपण काही एका नेमक्या दिवसाला त्या शाहिराला बोलवतो. पण हे सगळे हे जे सगळे कलावंत आहेत यांची फार महाराष्ट्राला गरज आहे. कारण का तुम्ही म्हणाला जसं हे महाराष्ट्राचं अस्मिता गीत आहे.
मला थोडंसं शाहीर साबळेंबद्दल बोलायला आवडेल. या शाहीर साबळे आहेत, ह्या शाहीर साबळेंचं महाराष्ट्राची लोकधारा, सगळ्या लोककला म्हणजे अगदी वाघ्या मुरळी म्हणा किंवा अगदी आमच्या चिपळूणच्या बाल बाले बाले नृत्य आहे, बालाचे नृत्य आहे, त्यापासून अतिशय सगळ्या महाराष्ट्रातल्या लावणीपासून सगळ्या कला ज्या आहेत त्या सगळ्या कलांना जागतिक दर्जावरती नेण्याचं काम शाहीर साबळेंनी केलं महाराष्ट्राच्या लोकजागरणाच्या माध्यमातून. आणि मॉरिशसला गेले, रशियाचे म्हणजे शांतिदूत मंडळ गेलं, त्याच्यानंतर रशियाचा दौरा केला. म्हणजे सगळं महाराष्ट्राची लोककला, लोकसंस्कृती लोकांसमोर उभी केली. महाराष्ट्राच्या जवळ महाराष्ट्राच्या बाहेरच्या जवळजवळ प्रत्येक राज्यामध्ये त्यांच्या शाहीर साबळे आणि पार्टी गेलेली आहे. आणि फार फार मोठं यांचं महाराष्ट्राच्या सर्वांगीण लोककला, लोकसंस्कृतीच्या जतनासाठी फार मोठं तपस्या केलेल्या त्या माणसाने, त्या माणसाला आपण पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. पण हे नुसतंच हे गाणं नाही, मल्हारवारी मोती आणि द्यावी भरून, ते ते झालं.
हं. नाहीतर
हां, आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली, आठशे खिडक्या नऊशे दारं.
नऊशे दारा.
तर हे स हे सगळं जे त्यांचं जे कर्तृत्व आहे ते सगळं महाराष्ट्राची लोकधारामध्ये म्हणजे त्यांच्या त्यांच्या तोंडून ऐकायला पाहिजे होतं की विंचू चावला, आमचं नशीब आहे आम्ही ते ऐकलं, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. आणि या विंचवाला उतारा, हे ह्यांना उतारा काय आहे ना, हे पण त्यांनी प्र प्र आपल्या प्रहसनांमध्ये वगैरे त्या नाट्यांमध्ये आपल्या सादर केलेलं आहे. आंधळ दळतंय नावाचं एक प्रखर असं त्यांचं स्वतःचंच लेखन होतं आणि त्या लेखनाचा शिवसेनेसारख्या एका प्रादेशिक पक्षाला प्रचंड मोठा उपयोग झाला असं मी सांगत नाही, बाळासाहेब ठाकरेंनी सांगून ठेवलं की त्यावेळेला म्हणजे आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय ही आपली म्हण आहे, तर त्याच्यामध्ये आपण महाराष्ट्र संपूर्ण रगडला जातोय आणि याची सगळं याचं सगळं महाराष्ट्राच्या पैसा किंवा महाराष्ट्राची संपत्ती, महाराष्ट्राची वैभवाचं वैभव आहे, हे सगळ्या राज्यांना मिळत आहे, म्हणजे सगळ्या राज्यातनं लोकांना दाखल होत आहेत.
लेखन होतं.
हे प्रखर वगनाट्य लिहिलं. त्याच्यानंतर अशी काही नाटकं लिहिली की त्या ज्या ज्याच्या ध्वनिमुद्रिका प्रत्यक्ष आपल्या दारूबंदी विभागाने त्यांच्या नाट्याच्या ध्वनिमुद्रिका काढल्या. असं एकमेव असेल की शासनाने ध्वनिमुद्रिका काढणं त्यावेळेला हे फार श्रेयस्कर होतं. दारूबंदीचा प्रभावी प्रचार त्या यांनी केलं.
केलं.
त्याच्यानंतर देव पावलाय देव माझा मल्हारीसारखं जे गाणं आहे, म्हणजे आज आज तुम्ही विचार केलात तर आज मल्हारी मार्तंडाची मार्तंडाचा महिमा आहे, तो महिमा सगळा या गाण्यातून आला. आणि अशी त्यांनी अनेक अनेक गाणी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी लिहिली.
सादर केली आणि ते पण एच एम व्हीचे एकोणीसशे चोपन्न पंचावन्नमध्ये ते सर्वोत्कृष्ट कला कलाकार होते. त्यांच्याबरोबर त्या एच एम व्हीनी जाहीर केलेले दोन कलाकार, त्याच्यामध्ये मोहम्मद रफी आणि शाहीर साबळेंचं नाव आहे. म्हणजे सर्वाधिक एच एम व्हीच्या रेकॉर्ड्स विकले गेलेले हे दोन कलाकार होते. हे आपल्याला खरोखर कौतुक वाटेल की संपूर्ण भारताचा हा डाटा डाटा सांगतोय. अर्थात महाराष्ट्राची लोकसंख्या प्र प्रचंड मोठी आहे, तर त्याचा वाटा निश्चितच असेल, पण एच एम व्हीने हे जाहीर केलं. अस्मितेचा जेव्हा जेव्हा प्रश्न आपण आम्ही उपस्थित करू तेव्हा शाहीर साबळेंचं नाव हे आदराने घ्यावं लागेल. आज शाहीर साबळे आपल्यात नाही आहेत, पण शाहीर साबळेंच्या साबळेंची कला जी आहे ती त्यांच्या कुटुंबियांच्याकडून आजही पुढे नेली जाते आहे, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि तसा विचार करायला करायला कराल तर हे जे सगळे नमन आहेत, हे आहेत, म्हणजे हे आज आज त्यांना थिएटर उपलब्ध होऊ शकत नाही आणि उपलब्ध झाली तरीसुद्धा त्याची जी भाडी आहे ती त्यांना परवडणारी नाही. महाराष्ट्र शासनाने असं जाहीर केलं आहे की आम्ही प्रत्येक तालुक्याला एक थिएटर बनवू, पण ते थिएटर त्यांना खरोखर अल्प अल्प दरात उपलब्ध व्हावं अशी आमच्या सर्व रसिकांच्या वतीने शासनाला मी विनंती करू इच्छितो.
नाही आणि अ, कसं आहे आत्ता अ, प्राध्यापक म्हणाले तसं की अ, प्रत्येक शहराला, प्रत्येक जिल्हा तालुक्याला स्वतःचं नाट्यगृह पाहिजे, जसं मैदान पाहिजे, खेळा मैदानी खेळांसाठी तसं नाट्यगृह पाहिजे. आणि अ, शाहीर साबळे, मी तुम्हाला अ, निश्चितच शाहीर साबळेंबद्दल आपण आज माहिती घेतली, परंतु एक अनुभव सांगतो. अ, ज्यावेळेला अ, विविध कार्यक्रम होत असतात आणि आम्ही पंचतारांकित वास्तूंमधनं पण जातो, त्यावेळेला राष्ट्रगीत होतं, त्याच्यानंतर महाराष्ट्रगीत होतं. निश्चित राष्ट्रगीत असो किंवा आपलं राष्ट्रगान असो, त्याचा अत्यंत आदर आहे. ते आपलं सर्वस्व सर्वस्व आहे, सर्वोच्च आहे. ज्यावेळेला महाराष्ट्र गान, महाराष्ट्र गीत ज्या वेळेला सुरू होतं ना, त्यावेळेला जे स्फुरण येतं, त्यावेळेला जो अभिमान असतो सर, तो काही वेगळाच असतो. ती जी काही अडीच तीन मिनिटं असतात ना रसिको, ती खूप वेगळी असतात. माझा आणि प्राध्यापकां प्राध्यापक हेमंत सामंत यांचा एकच आमचा प्रयत्न आहे. नवीन पिढीसुद्धा खूप तल्लख आहे. नवीन पिढीला सुद्धा मराठीबद्दल प्रचंड आकर्षण आहे, प्रचंड मान आहे, आदर आहे. रसिको, आमचा खूप असा प्रयत्न आहे. आम्ही याच्यात नवीन आहोत. तुम्हाला आमच्या संपूर्ण व्हिडिओवरनं पण कळत असेल की आम्ही नवीन आहोत, याच्यामध्ये नवीन आहोत, परंतु जाणकार आहोत, तज्ज्ञ आहोत. मराठीमध्ये आम्हाला प्रेम आहे आणि मराठीबद्दल सखोल ज्ञान आहे. एक मे महाराष्ट्र स्थापना दिवस.
मी, प्राध्यापक आणि आमचे सर्व बॅकस्टेजचे किंवा पडद्यामागचे कलाकार, आम्ही सर्वजण आपल्यासाठी आणि आपल्या मराठीसाठी येत आहोत. आपल्याला स्थापना दिनाच्या मनपूर्वक शुभकामना आणि पुनश्च एकदा आव्हान, आमच्यासोबत या, तुमची माहिती शेअर करा आणि प्राध्यापकांनी सांगितलेली माहिती ही संग्रहित करा. ही पुढची पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष ही पुढच्या पिढीसाठी संग्रहित झाली पाहिजे, जेणेकरून त्यांचा आदर वाढेल. प्राध्यापक, मनपूर्वक आभार आणि आपल्या दोघांच्याही वतीने आणि उर्वरित सर्व कलाकारांच्या वतीने, पडद्यामागच्या सर्व सहाय्यकांच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभकामना.
नमस्कार. मनपूर्वक शुभकामना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.